आई, सगळ्यात महाग गोष्ट कुठली आहे इथं? कार मासा नाही ठेवत का? आणि सगळ्यात स्वस्त का? रुंब्या या कधीच्या ठेवल्यान? दोनशेच्या. आमच्या शुक्रवारचा बाजार भरतं, आमच्या सस्ते असतात. कोलेगाव भरतं ना, तुम्हीच असता का? मग सस्त्या भेटता ना इथं, इथं महाग देता तुम्ही. हा का? ए हेमंत सरांनी बॉल फेकला डायरेक्ट बाईच्या तोंडालाच लागला, लागला तिला. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yash Sante. तर मी तुमच्यासाठी पुन्हा एक व्लॉग घेऊन आलेलो आहे. जरा आता रूमची लाइटिंग बघा माझे, कसला भारी वाटतं, सगळं ऑफ व्हाईट आहे. आता एसीला तो मला लावायचा होता गौरव दादाची रूममध्ये आहे, तसा का बोलतात त्याला वॉलपेपर, तर वॉलपेपर मी हणलेला आहे. माझा मित्र येणार अजय, तो लावील. पण मला आई बोलतं का नको लावू बोलतं. आई आणि पनू दोघी पण बोलतात की एसीला बोलतं लावू नको, एसी व्हाईट आहे तर व्हाईटच चांगली दिसतं. तर क करावं मला बी काही समजत नाही. एसीला लावू का नको लावू जरा सांगा तुम्ही, जरा कमेंट सेक्शनमध्ये सांगा एसीला वॉलपेपर लावू का नको. ब्लॅक आणि गोल्डनवाला ले तुम्ही मागवले. आणि रूम कसा वाटतं माझा, निसता चमकतं निसता, भारी वाटतं ना. आता सध्या चालल्या आगरी महोत्सवला चालल्या. ह्यो इथे साईडला तारक मेहता लावलेला. आता सध्या आगरी महोत्सवला चालल्या. आपला मित्र येताना माझं, तर बरं जाऊन यावं चला आगरी महोत्सवला, कारण वापस टाईम नाही भेटायचा. आज काही अठरा तारीख आहे आणि एकोणीस वीसला संपणार आहे ना, सध्या काही टाईम भेटत नाही. तर आता अचानक टाईम भेटला, मित्राने फोन लावलेला की जाऊ चल म्हणून, तर बरं ठीक आहे चल बरं जाताव. तर आता आई काहीतरी करतं तर बघूयात, काहीतरी चाललंय तशी आई का करतं
अजून माझी जाम काम भरल्याने चपात्या, कांदा भजे बनवायचं, भाजी बनवायची आहे.
क या या चपात्या बनवायला घेतल्या नाही एक
हम्म. कांदा भजे मग
कांदा भजा चालेल. गोलू आहे कुठं? गोलू काही नाही, गोलू झोपले, गोलू काही उठत नाही. तर गोलूचा एक खेळणा मी दाखवत आहो. गोलूचा यो खेळणा यो दाबला ना लगेच गोलू तसा पलत येतं. बघा आता येईल लगेच, लगेच पलत येईल तो. कुठं बी असला ना तर तो लगेच धावतच येतं.
आता आलंच करतो वाटतं साला.
आता येऊन देतो आता देतो.
ओ भाई साहब, यो मन्या बा, ए मन्या, ही जागा साल्या, चल. आईनी गोलूचा अंग धुले ना आता ना, तो जेवले आणि झोपले तो, तर जामते त्याला झोपले तर झोपूनच राहू दे. तर आता वाजल्यान वाजल्यान पावणे नऊ झाल्यान आणि आगरी महोत्सव दहाला का बंद होतं, अकराला बंद होतं का माहिती, गेल्यावर समजेल आता ते तशी. तर आता मी निघताव, ब्लॉग बघत राहा. तर आईला पिन मी नेत होतो आगरी महोत्सवला, पण आई बोलतो आईला कोणी जोडच नाही, प्रियंका दियासा पण नाही येत ना, पणू बी नाही. ताई बोलते एकटी येऊन कक करू नाही. तर आगरी महोत्सव आपला असतं भारी. आता सध्या गर्दी असेल नसेल गेल्यावर तिथेशी समजल. आईला नेत होतो मी, नाही तर तुम्हाला वाटायचं का आईला नेत नाही, मित्राच्या बरोबर चालले. आईला नेत होतो, आई येत नाही. आई कन्फर्म करून द्या. आई तुला नेता का नाही मी?
नेत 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 दरवर्षी जातो पण नाही ये वर्षी जात दमल्या मी पंढरपूरला गेलतो.
इथं कॅमेऱ्यान बघ, लोक बघतात ना. येस नाही, हां ये वर्षी नाही जात. आता आपल्याला कुठंतरी जायचं फिरायला, त्या मी नाव नाही सांगत, त्या डायरेक्ट बघा. कुठंतरी आम्ही फिरायला जाणार आहोत, कोणाला तरी आपण खुश करू, तेव्हा बघा. तर आता सध्या निघता, तर पुढे बघत राहा. देखा तुमने देखा जब से तुझको देखा, कुछ भी ना सोचा ना समझा, दिल दे दिया रे. तर आता लोढामध्ये आल्यावर माझ्या मित्राला घ्यायला, त्याला आपण इथनं घेऊ आणि नंतर हेमंत सराला घ्यायचं आहे आणि मग आगरी महोत्सवमध्ये जाऊ. तर बघत राहा. तर मित्र असंच असताना टाइमपास करणार, साला बोलतं का बुटा भेटत नाही बोलतं, म्हणून थांबून ठेवले निसताच घराच्या बाहेर. इथं मागची बिल्डिंगमध्ये राहतो तो, तर आता येतं जाव मूड घालवतो खाली बिली, तर बघत राहा. यश आले आता, पण लोढामध्ये आवरी ट्रॉफिक लागले का का सांगू. आता इथनं निघतानाच एवढा टाइम होणार. यो इथं बसले तर एक्सपेरिया मॉलच्या समोर ट्रॉफिक बघा गती आहे, वैताग येईल जाता जाता.
वहाँ पे जाके सेट भी मैं, हाँ एक बार यहाँ पे बजाना है नीचे गेट पे, यहाँ से निकलने के टाइम पे, फिर वहाँ पे जाके बजाना है और शादी के टाइम पे जब रिटर्न आएंगे तो बजाना
ब्लॉग बघत राहा.
में चलेगा बोल रहा है ना क्या वो?
सर सरळ जाऊ दे ना, का इकडे कुठं टाकू?
सरळ इथं लेफ्ट घेतला तर बरोबर आहे.
वो वो ही बोल रहा है
कशी इथं
पण लेफ्टला जागा नाही.
है। Sir right man,
नाही नाही
बांद्रा के उधर. अरे उसको इतना अक्कल नहीं है रे, पहला गाना शूट करने जा रहा है वो.
गर्दी गर्दी
मैं काम करूँ क्या, तू तू जा रहा रहेगा तो नहीं आईफोन से ही वीडियो निकलने का है ना, तो तू ही चले जा, रख ले क्या दो दो हजार डायरेक्ट ही,
काही ना वाटतं गाडी वापस घेऊन जायला लागेल, म्हणून मी सांगत होतो स्कूटी घेऊन यावं, काही झंझट नसती राहिली थोडी कशी कुठं बी
वही तो
ठीक है.
घुसवता येतं. नो भो यार तुम तो पब्लिक सर घरात चालली लोक,
वो वही मैं ते, मैं क्या करता हूँ, तेरा नंबर भेजता हूँ मैं
मग काय सांगता ना, टाइम
I am not
उसको
आपण लय लेट आलो.
a videographer.
उसको पूछ लेना क्या, बोल मैं कैमरा मैन है, दो हज़ार में आईफोन का होएगा नहीं क्या, तू बता कितना क्या है क्या है, फिर मैं तेरे को एक बार बताता हूँ ना क्या फाइनल.
लोक पाच वाजल्यापासून येतात, आपल्याला कमी कमी सात वाजता पाहिजे.
बोल का बोलता सर ओळखीच आहेत.
काय नाही सर, ओळखीच आहे, चल बघूयात काय सेटिंग होत आहे.
आता सध्या बिना तिकीटचं चालले आहो सर, शहाणपणा करत इज्जत जा आता कामा नाही सर, तुलाच तिकीट काढायला लावीन हो मी, तुलाच काढायचं. चलो ये तुम्ही आगे, मैं पीछे के पीछे भाग जाऊंगा उधर.
तर आम्ही आता आतमध्ये घुसल्या हेमंत सराचे वलकी हो. आम्ही आता आतमध्ये घुसल्या. हेमंत सराची आता छाया तिथं लयच टाईट झाले. सर बोलतो फुकाट आतमध्ये घुसला बोलत आता अक्का आगरी
हे बघ,
वा छाती टाईट भाई पुरी.
छाती टाईट.
तरी पब्लिक कमी आहे असं करा सर,
वेळ निघून गेली ना, टाइम झाला आता.
इकडं दाखवत घ्यावा सगळं काही बी.
हा
दुर्गाडी किल्ला, दुर्गाडीचा ना यो काय जंजिरा, हे आपले शिवाजी महाराज.
हा छत्रपती शिवाजी महाराज.
शाबास. किल्ले दोनागरी, वसई किल्ला,
अटके पाच झेंडा.
अटकेपार झेंडा. अजून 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 एक सेकंड. मावलं शिवाजी महाराज बनवलेला. शिवाजी महाराजांनी मावलं असं तिथं होडीच्या बाजूला बनवलेला.
एल I सीची एजन्सी पण घ्या, चांगली अपॉर्च्युनिटी एल I C करणं तुम्हाला.
एल I सीची offer,
life time income आहे, गॅरंटी आहे.
लाईफ टाईम इन्कम. किती पैसे टाकत यार?
काम एकदा परत आहे, पैसे मात्र परत.
तिथून कशी येईल?
फुकट तिथे प्रकट.
कोणाला शोधतोय?
यो पोरे आज आमचे बरोबर आहे. बेटा नाव का तुझा? हा साहिल. तोत्रा कर शाहील तोत्र साहिल आहे, शाहील शाहील करत.
<laughs> नाही नाही, साहिल आहे तो.
यो तो माणूस मला थांबवलीला अर्धा तास. बेशरम आदमी. शरम करो कुछ, शरम करो, शरम करो. कापराचा वास येतो रे काही. ए ये डेंजर क क फुकाट देल का तो?
खायचा यो, यो खायचा, खायचा यो. हा फुकट देल.
बघ माणसं.
काय म्हणतो भाई?
ए ये भारी आहेत.
निलगिरी ऑइल टाका, अरोमा लिक्विड टाका, तुम्हाला काही टाकू शकता.
हे कशाला टाकायचा?
कापूरदान आहे, कापूर जाळायला
कापूर माझ्या घरात चालतं, लय भारी वाटतं. काहीतरी असं युनिक दाखवा ना.
यो यो काच पुसाचा.
लावायचं, ओढायचं, पूर्ण ड्राय आणि क्लीन.
यो हे ये खायचा
इथं का ये
चला, कोणत्या पण भाजीचे पकोडे, डायरेक्ट मसाला लावायचं, डायरेक्ट तळायचं, दोन मिनिटात खायला तयार.
आपण आज फ्री मध्ये खाणार.
चला बघा इकडे क्वालिटी बघा, टेस्ट बघा, चव बघा. चला, कोणत्या पण भाजीचे पकोडे, चिकन घ्या, मटन घ्या, मच्छी घ्या, फिश घ्या, काय पण घ्या.
ये
हा बघा, असं डायरेक्ट लावून डायरेक्ट तळायचं बघा, पहिले खाऊन बघायचं.
सध्या तर चिकन मच्छीचं नाव येतं, फ्लावर आहे सध्या.
हे बघा, हे नॉनव्हेजसाठी आहे बघा, हे chicken Manchuria, chicken pakora, fish fry, lollipop, boneless.
हा
आणि या हा हा शंभरला आहे आणि एकशे वीसला आहे.
के के काही बी उचलतं ना खात.
घेतलं दोनशेला पाच घेतले फ्री आहे. एक्सपायर डेट होणार आहे, एक वर्ष वापरायचं.
मसाला जवळ जागा
चला, कोणत्या पण भाषा मसाला आहे.
व्हेज शंभर, नॉनव्हेज एकशे वीस.
टेस्ट बघ, टेस्ट बघा बोलतो, टेस्ट खाऊन समजतं ना, बघा का बघा.
दोन्ही घेतला दोनशेला आहे.
किती आहे क्वांटिटी त्याचा?
क्वांटिटी अडीचशे ग्रामचं पाकिट आहे.
यो घेणार नाही, निस्ताच विचारतोय यो. चला पुढं. यो कुठं माहिती का? टिळक नगर मध्ये आहे यो गेम ऑन. हा लेते.
भाई हस्की हस्की
हस्की निकालेंगे नहीं बाहर.
पूछ रहा हूँ
कितने का हस्की, कितने का है?
Twenty five.
Twenty five का बच्चा.
कितना महीने कितना दिन हुआ? दो महीने।
तर आगरी महोत्सव मध्ये सुकी मच्छीचा बी बाजार भरतोय, तर बघा दाखवता, माहित नसेल तर तुम्हाला. आई सगळ्यात महाग गोष्ट कुठली आहे इथं? कार मासा नाही ठेवत का? आणि सगळ्यात स्वस्त का? रुंब्या या कधीच्या ठेवल्यान? दोनशेच्या. आमच्या शुक्रवारचा बाजार भरतो, आमच्या सस्ते असतात. कोलेगाव भरते ना, तुम्हीच असता का? मग सस्त्या भेटता ना इथं, इथं महाग देता तुम्ही.
इथे जरा माग दिले.
हा का? अरे ही बा आई तशी आई तुझा मानपाड्या दुकान आहे ना? दरवर्षी सारखी काही जास्ती गर्दी नाहीये. आम्हाला एक तर खूप उशिराने आलोय, पहिले गर्दी असेल. तर आता सध्या या जण बसायची लय इच्छा माझी, लहानपणीची आठवण, पण ज्याला जाऊन देणार नाही ना ते दिल तो अभी भी बच्चा है. सर यांना जायचा, याला पाठवायचा का?
याला पाठवू.
ए बेटा जाशील का तू? उड्या मारशील का? जा चल मग तिकीट काढायला लागल. ए याला गर्दी लय. मार उडी मार, जायला तोड तोड तोड. बाबो यो पालना तर लय भयानक आहे. माझी तर हिंमत ना होत त्या बसाची. भयानक आहे, दुसरा काहीतरी बघू चला.
बघून घेतो, क्वालिटी आहे का?
तुझी मर्जी, मला काय. अय सर नीट मारो. घाई नको करू, टाइम घे टाइम घे. अरे ए हेमंत सरांनी बॉल फेकला डायरेक्ट बाईच्या तोंडालाच लागला, लागला तिला. बस तंदुरी वास सही येते तंदुरीला. ए या का खिमा गयो. हेमंत सर पोरींसारखं काम करणार आहे, कानांचं जायचं बोलत. अरे का सुत चालले सुत चालले याची कानांचं घेत सुत चालले. ए तू घालणार मा
नाही नाही, मैत्रिणीला जायला.
तुझ्या आला तर नाही तर मैत्रिणी जायला आले तू. औरत का चक्कर, औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर. यो काय सुरमई आहे का?
कोंबडी वडे.
एक औषध टाकून ठेवले तो सकाळी बोटे मेले जसे आवडे बारीक बारीक.
हा.
आता आपल्या आगरी मुली झाशीच्या राणीवर काहीतरी डान्स करतायत.
भारतवर्ष एक महान सभ्यता, जहां मिट्टी भी सोना थी और दिलों के दरवाजे हर मेहमान के लिए खुले थे. इन्हीं दरवाजों से एक दिन घुस आए कुछ क्रूर शैतानी.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज
हमारा फेवरेट गाना है.
जिम मध्ये या गाण्याशिवाय आम्ही काय वाजवत
शान या
जहां एक तरफ रानी अपने सैनिकों के साथ अभ्यास कर रही थी, वहीं दूसरी ओर अंग्रेजों ने झांसी पर हमला बोल दिया.
सैनिकों, पंडोरा पर कब्जा करने का वक्त आ गया है. क्या तुम तैयार हो?
बघ ना.
जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड आज.
बघता तुला ये.
वाली रानी थी वो.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
अंग्रेजी महादेव बोलावलं.
खरंच खूप म्हणजे एवढा सुंदर नृत्याविष्कार तुमच्या समोर सादर केलेला आहे.
खरंच, खरंच.
आता शेवटचा नृत्याविष्कार काटई कोळे अंतरली ग्रुप, एक
हेमंत सर नाचणार.
काटई कोळे.
पारंपरिक.
चंद्रभागेच्या जवळ विठ्ठल. काय गाणं मस्त मस्त भारी बनवलं. तर आता घरा आल्या आणि लय भारी डान्स केला त्यावेळी, मला त्या आवडला, छान नाचल्या त्या. तर अ, ठीक आहे, हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.